चालक हेच भारत मातेचे आजचे सारथी, पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर. प्रत्येक नागरिकांचे आरोग्य जर निरोगी असेल तर साहजिकच आपल्या भारत मातेचे आरोग्य निरोगी राहणार आहे. आज जे वाहन चालवण्याची सेवा बजावत आहेत ते या देशाचे सारथी आहेत. यांचे कार्य कौतुकास्पद आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आपली जबाबदारी आहे, असे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी म्हटले आहे. राष्ट्रसेवा दल व महामार्ग पोलीस मदत केंद्र इंदापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मौजे सरडेवाडी टोल नाका परिसरात वाहनचालकांचे आरोग्य तपासणी शिबिर हा आदर्श उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
अ, हे चालक मंडळी आहेत, मी तर असं म्हणेल की हे श्रीकृष्णाच्या अवतारातले आपले सारथी आहेत. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि आसामपासून गोव्यापर्यंत यांचं सगळीकडे भारतभर भ्रमण आहे. ही बरीचशी मंडळी आठ आठ दहा दहा दिवस घरी पोहोचलेली नसतात, यांना पुरेशी झोप झालेली नसते. आता करोनाच्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यांचं जेवणं खाणं राहण्याचा संपर्क होतो आणि त्यांचं आरोग्य सुरक्षित असेल तरच आपला रस्ता सुरक्षित राहतो, रस्त्यावरची इतर वाहनं आणि इतर जनता सुरक्षित राहते. त्यामुळे त्यांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी महामार्ग पोलीस आणि राष्ट्र सेवा दल इंदापूर यांच्या वतीनं जो हा स्तुत्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि रस्त्याने जाणारे कुठलेही चालक असतील त्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट मास्क आणि सॅनिटायझर देत आहेत, त्यांची आरोग्य तपासणी करत आहेत. आणि जे काही आरोग्य तपासणी करणारे डॉक्टर राजापुरे साहेबांनी त्यांचं यंग ब्रिगेड येत आहे, स्पेशालिस्ट आहेत आणि त्याच्यातून जे काही निष्पन्न होणार आहे त्याच्यासाठी ट्रीटमेंटसाठी ते मार्गदर्शन करणार आहे. यामुळे असे एक उपक्रम राबवल्याने निश्चितच अपघाताचं प्रमाण काही अंशी का होईना कमी होणार आहे, यावर माझा विश्वास आहे.